सामान्य लोकांना धमकावून त्यांच्यामध्ये दहशत निर्माण करणे, आपला दबदबा निर्माण करणे आणि गुन्हेगारी वसुली अशा प्रकारचे प्रकरण खुलेआम करणे. भारत देशामध्ये वेगवेगळ्या प्रकारची कानून न्याय व्यवस्था असताना सुद्धा अशा प्रकारे वागणे, अशा प्रकारे समाजामध्ये गुन्हेगारी करणे, दहशत निर्माण करणे ही काही सामान्य गोष्ट नाही. हा प्रकार आहे बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यातील परिसरातला आणि त्या व्यक्तीचं नाव आहे वाल्मिक कराड. तर मित्रांनो, जाणून घेऊयात संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये चर्चेत असलेल्या वाल्मिक कराडची कशा प्रकारची गुन्हेगारी आहे हेच आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी सुमित डिसले आणि आपण पाहत आहात हिंदुत्व नायक. जर आपल्या हिंदुत्व नायक यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्याला लवकरात लवकर पाहायला मिळतील.
संतोष देशमुख यांचा भयावह अशा प्रकारचा झालेला खून, संतोष देशमुखला कशा प्रकारे हाणमार करून, कशा प्रकारे त्याला वेदना देऊन मृत्यूच्या समयी पाणी म्हणून त्याच्या मुखामध्ये लघवी केली, अशा प्रकारचे त्याच्या छातीवर उड्या मारून अशा प्रकारच्या खालच्या दर्जेचे कृत्य करून सामान्य व्यक्तिमत्व संतोष देशमुख यांची निर्दयी अशा प्रकारची हत्या करण्यात आली. हे हत्याचं प्रकरण ऐकून नक्कीच आपल्या सर्वांच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात. असा राक्षसी वृत्तीचा खून करणारे आरोपी सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे, सुधीर सांगळे अशा प्रकारचे या आरोपींची नावे आहेत. आणि या प्रकरणातीलच मुख्य आरोपी वाल्मिक कराड याचं देखील नाव समोर आलेलं आहे. आणि 15 ते 20 दिवस फरार असलेला वाल्मिक कराड अखेर आता पोलिसांच्या पिंजऱ्यामध्ये अडकला आहे. 31 डिसेंबर 2024 रोजी पुण्यातील CID कार्यालयामध्ये या वाल्मिक कराडने शरणागती पत्करलेली आहे आणि याच्या अटकेपूर्वीचा त्यानं बनवलेला व्हिडिओ देखील व्हायरल झालेला आहे, तो देखील आपण पाहिलेला असेल. या व्हिडिओमध्ये त्यानं खंडणी प्रकरणात शरण येत असल्याचं आणि संतोष देशमुख या हत्या प्रकरणामध्ये माझा कुठल्याही प्रकारचा हात नाही अशा प्रकारे सांगितलेलं आहे. CID पोलिसांना ताब्यात घेतल्यानंतर केज पोलिसांच्या ताब्यात दिले आणि वाल्मिक कराड यांना 14 दिवसाची पोलीस कस्टडी देखील सुनावण्यात आलेली आहे आणि या प्रकरणातील पुढील तपास सुरू आहे. पण एवढा दबदबा असलेला, दहशत असलेला वाल्मिक कराड नेमका कोण आहे? मित्रांनो, वाल्मिक कराड हा परळी तालुक्यातील पांगरी गावचा रहिवासी आहे आणि तो धनंजय मुंडे यांची राजकीय व्यवस्थापनाची जबाबदारी सांभाळणारा व्यक्ती आहे. मसाजोग सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर मुख्य आरोपी म्हणून देखील याचं नाव चर्चेत आहे. यापूर्वी वाल्मिक कराड हा खंडणी व धमक्यांच्या प्रकरणामध्ये देखील चर्चेत होता. या वाल्मिक कराडचे अशा प्रकारचे अनेक कारनामे आता समोर आलेले आहेत. वाल्मिक कराड याचे नाव अनेक गंभीर गुन्ह्यामध्ये देखील समोर आलेले आहे, जसे की खंडणी, धमकी, हत्या प्रकरणे, वादग्रस्त आणि वसुली करणे अशा प्रकारची अनेक प्रकरणे. परळी तालुक्यातील आसपासच्या भागामध्ये त्याच्या नावामुळेच अनेक लोक भयभीत असायचे. वाल्मिक कराडच्या दबदब्याखाली व्यावसायिक, राजकीय व्यक्ती आणि सामान्य व्यक्ती असायचे, अशा प्रकारचे मत त्या परिसरातील जनतेचे आहे. स्थानिक लोकांच्या माध्यमातून कराड याच्याविषयी सतत नकारात्मक बातम्या येत असतात, ज्यामुळे त्याची प्रतिमा दहशतवादी, दहशत निर्माण करणारा नेता अशा प्रकारची झालेली आहे. पण म्हणतात ना, ज्याची सुरुवात होती त्याचा शेवट देखील होतोच. त्याचप्रमाणे वाल्मिक कराड देखील आता पोलिसांच्या पिंजऱ्यामध्ये अडकलेला आहे.
तर मित्रांनो, आता फक्त CID चौकशीतून या वाल्मिक कराडबद्दल काय माहिती मिळते आणि काय न्याय मिळतोय याच्याकडे सर्व महाराष्ट्राचं लक्ष आहे. तर धन्यवाद मित्रांनो, कसा वाटला आपला हा व्हिडिओ आणि याविषयी तुम्हाला याच्या अगोदर काही माहिती होती का? आणि अशाच प्रकारची नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.